Kojagiri Purnima, ज्याला शरद पौर्णिमा सुद्धा आपण म्हणतो, ही कोजागिरी पौर्णिमा यंदा कधी आहे, त्याचबरोबर यंदाच्या कोजागिरी पौर्णिमेला चंद्रोदयाची वेळ काय असणार आहे, पौर्णिमा कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, कोणत्या गोष्टी आहेत ज्या पौर्णिमेच्या दिवशी करायला हव्यात, त्याचबरोबर जर तुम्हाला आर्थिक समस्या असतील तर असा कुठला उपाय जो तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला करू शकता, त्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या कायमच्या दूर होऊ शकतात. चला जाणून घेऊया. यावर्षी अश्विन महिन्यातली पौर्णिमा 6 ऑक्टोबरला आहे, अर्थात कोजागिरी पौर्णिमा आहे 6 ऑक्टोबर 2025 रोजी. पौर्णिमा सुरू होणार आहे 6 ऑक्टोबरला दुपारी 12:23 आणि पौर्णिमा समाप्ती होणार आहे दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 ऑक्टोबरला सकाळी 9:16. आता सगळ्यात महत्त्वाचं, चंद्रोदयाची वेळ काय असेल. 6 ऑक्टोबरला चंद्रोदयाची वेळ असणार आहे संध्याकाळी 5:57. तुम्हाला हे तर सगळ्यांना माहितीच आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशामध्ये दूध ठेवावं, खीर ठेवावी, चंद्रप्रकाश त्या दुधामध्ये खिरीमध्ये पडायला हवेत आणि तो प्रसाद सगळ्यांनी खायचा असतो, कारण त्यामुळे आरोग्याचा लाभ होतो असं म्हणतात. शरद पौर्णिमेच्या रात्री अर्थात कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मीची पूजा केली असता आर्थिक समस्या कायमच्या दूर होतात. आता ही माता लक्ष्मीची पूजा तुम्हाला करायची असेल तर तुम्ही शरद पौर्णिमेला अर्थात कोजागिरी पौर्णिमेला संध्याकाळी करू शकता आणि रात्रीसुद्धा करू शकता. लक्षात घ्या, पद्मपुराणात असं वर्णन आहे की कोजागिरी पौर्णिमेला रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर येते, पृथ्वीवर फिरते आणि को जागरती, कोण जागा आहे असं विचारते. आणि म्हणूनच या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी रात्री जर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा केली, तिची आराधना केली तर धन संपत्ती समृद्धीचा लाभ होतो. म्हणून कोजागिरी पौर्णिमेची रात्र अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आणि तुम्हाला जर अगदीच पूजा करायला जमणार नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या स्तोत्रांचं पठणसुद्धा करू शकता. कुठली स्तोत्र आहेत? महालक्ष्मी अष्टक आहे, त्याचबरोबर श्रीसूक्त आहे, लक्ष्मी स्तोत्र आहे. अशा माता लक्ष्मीची जी स्तोत्र आहेत, कनकधारा स्तोत्र आहे, या स्तोत्रांचं पठण अवश्य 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 करावं. धन धान्य वैभव ऐश्वर्याची प्राप्ती त्यामुळे होते. तुम्हाला स्तोत्र म्हणता येत नसतील तरीसुद्धा काही हरकत नाही. तुम्ही संध्याकाळच्या वेळेला हातपाय स्वच्छ धुवून देवासमोर दिवा लावून बसलात आणि हे स्तोत्र तुम्ही फक्त ऐकलत तरी सुद्धा तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीचा लाभ अवश्य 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 घ्या. तुमच्यावर खूप कर्ज असेल किंवा तुमचं उत्पन्न वाढत नसेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मीपूजन नक्की करा. आता लक्ष्मीपूजनाचे सुद्धा प्रकार आहेत. म्हणजे तुम्ही तुमच्याकडे माता लक्ष्मीची छोटी मूर्ती असेल, फोटो असेल तर तिला कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. अगदी काहीच नाही तर दिवाळीत आपण चांदीचा एक नाणं असतं ज्याच्यावर माता लक्ष्मीचा फोटो असतो आणि मागच्या बाजूला गणपती बाप्पा असतो, तर ते नाणंसुद्धा तुम्ही घेतलं आणि त्याचीसुद्धा पूजा केली तरीसुद्धा चालणार आहे.
पूजेमध्ये काय करायचं आहे तर माता लक्ष्मीला पाण्याने, दुधाने अभिषेक करायचा आहे, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं हे सगळं वाहायचं आहे आणि जे काही गोड तुमच्याकडे असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं दूध आणि खीर कोजागिरी पौर्णिमेला विशेष असते आणि त्याचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. त्याचबरोबर चंद्राला सुद्धा अर्घ्य अर्पण करायचं आहे. चंद्राला सुद्धा हळदी कुंकू वाहायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे. या पद्धतीने चंद्राची सुद्धा पूजा करायची आहे. आता तुमच्या मनात जर असा प्रश्न असेल ना की खूप किचकट काय सांगू नका बाबा, आम्हाला सोपं काहीतरी सांगा जे आम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करू शकू आणि आमची आर्थिक समस्या दूर होईल, तर स्कंदपुराणात एक उपाय आहे, तो उपाय मी तुम्हाला सांगते. स्कंदपुराणात धन आणि समृद्धीसाठी पौर्णिमेच्या दिवशी एका मंत्राचा जप करायला सांगितलाय आणि तो जप केला तर धनलाभ होतो असं सुद्धा सांगितलंय. कोणता आहे तो मंत्र? ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः हा तो मंत्र आहे. आणि या मंत्राचा जप जर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री केलात तर तुमच्या आर्थिक समस्या दूर व्हायला मदत होते. कुठल्याही प्रकारच्या समस्या असू द्या, कुणाकडे पैसे अडकले असतील किंवा तुमचं उत्पन्न वाढत नसेल, घरात पैसे टिकत नसतील, अशी कुठल्याही प्रकारची समस्या असेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री केलेले उपाय नक्कीच लाभ करून देणारे ठरतात. आता जर तुमच्याकडे अन्नधान्याची कमतरता कधीही भासू नये असं तुम्हाला वाटत असेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जसं आपण चंद्रप्रकाशामध्ये दूध किंवा खीर ठेवतो त्याच पद्धतीने घरातलं धान्यसुद्धा त्या चंद्रप्रकाशात ठेवलं तर घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही असं सुद्धा पुराणात सांगण्यात आलंय. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्रकिरणांमध्ये दूध ठेवलं तर त्या दुधामध्ये चंद्रकिरणांची शीतलता आणि तेज उतरतं आणि ते दूध आपण सेवन केलं तर ते आरोग्यदायी मानलं जातं. विशेषतः त्वचा आणि मानसिक आरोग्यासाठी हे अमृता समान मानलं जातं. आता लक्षात घ्या, चंद्र हा मनाचा कारक आहे हे बऱ्याच व्हिडिओंमध्ये आम्ही सांगितलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मनाचा कारक ग्रह मानला जातो. जेव्हा मन अस्वस्थ असतं तेव्हा तुमचा चंद्र खराब आहे असं म्हटलं जातं. म्हणून मनशांतीसाठी सगळ्यात साधा सोपा उपाय आहे तो म्हणजे चंद्राला चांगलं करणं. तुमच्या चंद्राला चांगलं करायचं म्हणजे काय करायचं तर अगदी साधा उपाय आहे, तो म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राची पूजा करणं, चंद्राला अर्घ्य अर्पण करणं, अर्थात दूध आणि पाणी अर्पण करणं, त्याचबरोबर चंद्राला मनापासून नमस्कार करणं. मनाची अस्थिरता, मनाची चंचलता, त्याचबरोबर मनाचे जे काही विकार असतात त्या सगळ्याची सुरुवात होते चंद्रापासून. चंद्र ज्याचा खराब असतो त्याला या सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. आणि म्हणूनच तुम्हाला तुमचं मानसिक बळ वाढवायचं असेल तरीसुद्धा तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री साधना उपासना नक्की करा. कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.